नमस्कार, मी bhimrao kadale Patil, B K P twenty four मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. बघा, आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे इंदापूर तालुक्यामध्ये ग्रामसेवकाची आणि पोलीस पाटलाच्या भांडणाची चर्चा तालुकाभर झालेली आहे. तावशी या गावचे पोलीस पाटील सागर खरात आणि याच गावाला असलेले ग्रामसेवक सतीश गायकवाड या दोघांचा वाद अगदी पोलीस स्टेशनला गेला आणि या दोघांच्या म्हणजे ग्रामसेवकाच्या बाजूने सगळी पंचायत समितीचे ग्रामसेवक, कर्मचारी आणि खुद्द दस्तूर सचिन खुडे हे ग्रामसेवक ग्राम म्हणजे जे इंदापूर तालुका पंचायत समिती आहे या तालुका पंचायत समितीचे गट विकास अधिकारी म्हणजे बीडीओ हे स्वतः पोलीस स्टेशनला जाऊन दिवसभर हाताची घडी तोंडावर बोट देऊन दिवसभर रस्त्याच्या कडेला तक्रार देण्यासाठी उभा राहिले होते. काल बघा, परवा दोन तीन दिवस झालं हे बीडीओ महाशय स्वतः जाऊन तिथं उभा राहतेत, म्हणजे क्लास वन अधिकारी रस्त्याला जाऊन उभा राहतोय, तक्रार घ्या पोलीस स्टेशनला म्हणून, आणि ते बी कोणाच्या विरोधात, पोलीस पाटलाच्या विरोधात. हे खुडे महाशय आल्यापासून यांच्या विरोधात अनेक तक्रारी झाल्यात, महिलांचा मोर्चा तसंच अनेक जणांच्या धराधऱ्या मारामाऱ्या अशा तक्रारी अनेक वेळा झालेल्या आहेत. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, इंदापूर तालुका पंचायत समिती ही भांडणाचा अड्डा बनलाय असं झालेलं आहे. इंदापूर तालुक्याचे आमदार दत्तात्रय भरणे आणि महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये असणारे दत्तात्रय भरणे यांच्या तालुक्यामध्ये पंचायत समितीला जे गट विकास अधिकारी म्हणून सचिन खुडे आलेले आहेत, हे सचिन खुडे यांनी पंचायत समितीचा पदभार हाती घेतल्यापासून बघा जवळपास पाच सहा भांडणं पोलीस स्टेशनला गेलेले आहेत आतापर्यंत. आता या महाशयाच्या कार्यकाळामध्ये बघा, वरकुटे खुर्द या ठिकाणी एक शिक्षण संस्था आहे आणि ती शिक्षण संस्था संतोष मिसाळ यांच्या शेतामध्ये आहे. त्या विषयाची तक्रार संतोष मिसाळ यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद म्हणजे शिओ यांच्याकडे केली होती. त्या शिओने तात्काळ गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिले होते, परंतु सचिन खुडे यांनी ते जाणीवपूर्वक तसंच ठेवलं, गुन्हा दाखल करण्यास धजावले नाहीत. म्हणून ते संतोष मिसाळ आणि जेव्हा पंचायत समितीला गेले, साहेब माझी तक्रार का दाखल केली नाही या ग्रामसेवकाच्या विरोधात आणि सरपंचाच्या विरोधात असे म्हणले असता बघा, त्यांची तक्रार घेऊन पोलीस स्टेशनला खुडे महाशय गेले, म्हणजे त्या मिसाळच्या विरोधात तक्रार देण्यासाठी हे गेले. तिथं सगळी पंचायत समितीचे कर्मचारी म्हणजे पगारी कर्मचारी तिथं रो- उपोषणाला बसल्यावनी दिवसभर तोंडावच्या माशा हानीत तिथं उभा राहिले, बसले. त्यानंतर मात्र संतोष मिसाळ यांनी देखील बीडीओच्या विरोधात तक्रार देण्याचं ठरवलं. त्यावेळेस बीडीओ महाशयांनी तिथून पळ काढला. आता हे घडत असताना बघा, काल परवा देखील समाज कल्याणचा जो टेबल आहे या ठिकाणी जे नाळे म्हणून क्लार्क आहेत यांना देखील कोणीतरी येऊन दमदाटी दिली अशी आशयाची देखील तक्रार आहे. म्हणजे हे खुडे ग्राम गट विकास अधिकारी खुडे आल्यापासून ग्रा ह्या पंचायत समितीला शिस्तच राहिली नाही असं झालं एकंदरीत. आता काल परवा बघा, जी अतिवृष्टी झाली होती पाठीमागच्या काय महिन्यामध्ये, त्या अतिवृष्टीचे घराचे ज्यांची ज्यांची घरं पडली अशा घरांचे पंचनामे करा असं सगळ्या ग्रामपंचायतीच्या ग्रामसेवकांना आणि प्रशासनाला शासनाने वरनं जी आर काढला होता की हे पंचनामे करून आम्हाला पाठवा, म्हणजे त्यांची नुकसान भरपाई देता येईल. आता हे तावशी म्हणून गाव आहे, उद्धट तावशी म्हणजे उद्धटच्या शेजारचं तावशी म्हणून एक ग्रामपंचायत आहे. या तावशीला देखील जवळपास संपूर्ण गावाचं गावाचा पंचनामा म्हणजे प्रत्येक घराघराचा पंचनामा केला, परंतु पंचनामा करीत असताना ज्याचे बंगले आहेत त्या बंगलेवाल्याचा देखील पंचनामा केला. ग्रामपंचायतीमध्ये कामगार असलेल्या त्या कामगारांच्या घरांचा पंचनामा केला आणि जे मागासवर्गीय आहेत या मागासवर्गीयांना जाणीवपूर्वक या पंचनाम्यातून टाळलं. आता ही बाब या ठिकाणी असलेले जे पोलीस पाटील आहेत सागर खरात म्हणून यांच्या निदर्शनास आल्यानंतर मात्र म्हणजे आता हा पंचनामा करत असताना या पंचनाम्याला तीन लोकांच्या सह्या असतात, एक गावचा सरपंच, पोलीस पाटील आणि ग्रामसेवक अशा तिघा जणांच्या सह्या असतात. परंतु पोलीस पाटलाला कशातही घेतलं नाही यांनी. ग्रामसेवक आणि सरपंचांनी दोघांनीच पंचनामे केले, त्यात आपल्या आपल्या जवळच्या लोकांची नावं टाकली आणि मागासवर्गीयांची नावं टाळली. मागासवर्गीयांना कुठंच घेतलं नाही. जे ग्रामपंचायतचे सदस्य आहेत त्या सदस्यांची नावं घेतली, ग्रामपंचायत मध्ये जे कामाला कामगार आहेत त्यांच्या घरांचे पंचनामे केले, त्यांची नावं घेतली, ज्यांचे बंगले आहेत मोठे मोठे त्यांची नावं घेतली आणि तसाच पंचनामा आता तो तहसील कचेरीला पाठवायचा होता. तेवढ्यात ते पोलीस पाटलांच्या लक्षात आलं आणि त्यांनी ग्रामसेवकाला हटकलं, बाबा हे का घेतलं नाही तू, मागासवर्गीयांची नावं का काढली, असं म्हटल्यावरती दोघांचं त्यावरून बोलण्यानं बोलणं वाढलं आणि वादविवाद झाला. आता हे दोघंही प्रशासनातलेच अधिकारी, पोलीस पाटील बी प्रशासनातलाच आणि ग्रामसेवकही प्रशासनातला. आता हे भांडण सचिन खोडे यांच्याकडे गेले. यांच्याकडे गेलं म्हणजे ग्रामसेवकाने गट विकास अधिकाऱ्याला फोन केला. त्यानंतर हे सगळं प्रकरण पंचायत समितीला गेलं आणि त्या ठिकाणी बीडीओच्या देखत एकामेकाची हमरी तुमरी झाली. आणि त्यानंतर मात्र बीडीओनं असं सांगितलं की जा पोलीस स्टेशनला तक्रार दे, असं ग्रामसेवकाला सांगितलं. त्यानंतर मात्र स्वतः सचिन खुडे हे गट विकास अधिकारी तक्रार देण्यासाठी पोलीस स्टेशनला ग्रामसेवकाला घेऊन गेले आणि एकटे दुकटे नाही तर पूर्ण ग्रामपंचायतीला घेऊन गेले. हे सचिन खुडे आल्यापासून जवळपास सात आठ वेळा हे सगळी मंडळी सरकारच्या पैशाचा चुराडा करतात आणि पोलीस स्टेशनला जाऊन नाहक कोणाच्या विरोधात तक्रारी दाखल करायला जातात, म्हणजे अधिकाराचा गैरवापर. खरं पाहता जो एखादा कामगार जर ड्युटीवर असेल तर तो ड्युटीवरचा कामगार पोलीस स्टेशनला जाऊन दिवस दिवस वेळ घालवतो, मग त्याला पगार कशाची सरकार देतंय हे देखील आपल्याला बघितलं पाहिजे. आता तीन दिवस झालं गट विकास अधिकारी आणि ग्रामपंचायत पंचायत समितीचे सगळेच कर्मचारी पोलीस स्टेशनला जाऊन बसतायत. आता पोलीस पाटलांनी देखील सगळ्या पोलीस पाटलांना फोन केले, पोलीस पाटील संघटना देखील पोलीस स्टेशनला आली. आता इंदापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे यांनी सामंजस्यपणाची भूमिका घेतली आणि या दोघांनाही सांगितलं, दोन दिवस झालं की तक्रारी एकामेकाच्या विरोधात करू नका, तुम्ही दोघं प्रशासनातले अधिकारी आहेत. परंतु गटविकास अधिकारी काय ऐकायला तयार नाही. गटविकास अधिकाऱ्यांनी ग्रामसेवकाला पुढं घातलं, भरीवर घातलं आणि तक्रार देण्यासाठी भाग पाडलं जातंय, असं एकंदरीत चित्र आपल्याला दिसतंय. आपण जर इंदापूर पोलीस स्टेशनचा जर सीसीटीव्ही चेक केला तर हे गटविकास अधिकारी किती दिवस म्हणजे किती तारखेपासून किती वेळ पोलीस स्टेशनला रस्त्याच्या कडेला उभा राहिलेत हे आपल्याला त्या सीसीटीव्हीच्या माध्यमातून दिसून येत. परंतु बघा, एका मंत्र्याचा तालुका आहे, दत्ता मामा भरणेंचा तालुका आहे आणि या तालुक्यामध्ये गट विकास अधिकारी पंचायत समिती सोडून तसंच सगळे ग्रामसेवक, सगळे कर्मचारी नागरिकांची कामं सोडून त्या पोलीस स्टेशनला उभे राहिलेले आहेत. तर असं केल्यानं कसं काय पंचायत समितीचं कामकाज चालायचं किंवा ग्रामपंचायतीचं, तर याच्यावरती <clears throat> Datta मामा भरणे मंत्री महोदयांनी लवकरात लवकर तोडगा काढला पाहिजे. की तसंच पोलीस स्टेशनचे जे पोलीस निरीक्षक आहेत सूर्यकांत कोकणे, तसंच इंदापूरचे तहसीलदार जीवन बनसोडे यांनी मिळून याच्यावरती तोडगा काढला पाहिजे आणि अशा घटना पुन्हा पुन्हा पोलीस स्टेशनला गेल्या नाही पाहिजेत. तर बघा आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत मी Bhimrao Kadale Patil, B K P twenty four Marathi, Indapur, Pune.